अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे पिठेरी अमावस्या, त्याचबरोबर पाचवा श्रावण सोमवार आणि तसेच ह्या अमावस्याला दर्श अमावस्या सुद्धा म्हणतात आणि श्रावण अमावस्या सुद्धा म्हणतात. पिठेरी अमावस्याचं व्रत केल्याने आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या मुलांचं प्रत्येक संकटापासून रक्षण होतं, आपल्या मुलांचं व पतीचं विकास होतं आणि कोणत्याही कारणाने त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळा येत नाही. काही संकट येत असतील तर त्या प्रत्येक संकटापासून संरक्षण होतं. पिठेरी अमावस्या हे अखंड सौभाग्य आणि संतती प्राप्तीसाठी व्रत केले जातात. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षा कृष्ण पक्षाच्या पंधराव्या दिवसाला अमावस्या येत असते आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये जे कृष्ण पक्षाच्या पंधराव्या दिवशी आलेली अमावस्या म्हणजे पिठेरी अमावस्या आहे. आणि ह्या तिथीला पूजा महत्त्व आणि का पूजा करण्याचे शुभ वेळ कोणते आहे ते जाणून घेऊया. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षाच्या तिथीला पिठेरी अमावस्या येत असते आणि याचे काही महत्त्व आहेत, खूप महत्त्व आहे. पिठेरी अमावस्याचं खूप असे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्याला प्रत्येक अमावस्याला अलग असे नाव आहे. तर ह्या श्रावण महिन्यातल्या अमावस्याला पिठेरी अमावस्या असे आपण म्हणत असतो. आणि श्रावण महिन्यातल्या अमावस्याचं महत्त्व खूप आहे. ह्या ह्या दिवशी बैलपोळा साजरा केला जातो. त्याचबरोबर आपल्या मित्रांच्या, आपल्या पतीच्या व मुलांच्या प्रगतीसाठी प्रत्येक महिलांनी व्रत केले जातात. आणि ह्या दिवशी श्रावण सोमवार पण आलेला आहे, सोमवती अमावस्या पण आहे. तर अजून काही खूप असे अनेक योग जुळून आलेले आहेत. पिठेरी अमावस्याला स्त्री आणि मुलांचं र रक्षण करण्यासाठी उपवास करतात आणि ज्यांना संतती प्राप्तीसाठी काही इच्छा असेल त्या महिलांनी सुद्धा हे व्रत करतात. आपल्या पितरांसाठी, त पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांची संतुष्टीसाठी ह्या अमावस्याला काही सेवा केली जाते. दीपदान, तर्पण, त्याचबरोबर दही भाताचं दही आणि भात आणि थोडेसे काळे तीळ घालून आपण कावळ्याला घास देणं, ह्या सगळं पितरांची सेवा असते. पितरांच्या सद्गतीसाठी अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला ह्या सेवा करायच्या असतात. पितृतर्पण कसं करायचं असतं, पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडेसे साखर आणि काळे तीळ घालून आपल्या अंगठ्याजवळ शेज अंगठ्यावरनं पाणी सोडायचं असतं दक्षिणेकडे तोंड करून, म्हणजे आपले पितरांना सद्गती प्राप्त होते आणि आपले पित्र संतुष्ट होतात. आणि त्याचबरोबर धनदेवता, आपल्या घरामध्ये धन प्राप्ती व्हावं म्हणून धनदेवतेची सुद्धा, लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा केली जाते. पिठेरी अमावस्या हे धार्मिक महत्त्वाचे खूप महत्त्वाचं आहे आणि पूजा विधी वेळ कोणती आहे ते जाणून घेऊन या. पंचांगानुसार दोन सप्टेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी पिठेरी अमावस्या साजरी केली जाणार आहे. दोन सप्टेंबरला सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून सुरू होत आहे. तर दोन सप्टेंबर अहोरात्र म्हणजे तिथीला तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजेला संपणार आहे. म्हणजे उदय तिथीनुसार आपल्याला दोन तारखेचीच अमावस्या धरायची आहे. ह्या दिवशी आपल्याला व्रत पण करायचं आहे. पिठेरी अमावस्येच्या दिवशी पिठाची आकृती काढून म्हणजे पिठाच्या छोट्या छोट्या दुर्गादेवी सब असे चौसष्ट योगिनीचे मूर्त्या काढून त्या चौसष्ट योगिनीचे हळदी कुंकू पंचोपचार पूजा करून ओवाळून नैवेद्य दाखवायचं असतं. आपल्या मुलांच्या प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांच्या का त्यांच्या जीवनामध्ये जसे चौसष्ट गुण असतात तसे गुण आपल्या मुलामध्ये यावं म्हणून चौसष्ट योगिनीची पूजा केली जाते. समजा आता आपल्याला पिठाचे काढणं शक्य नसेल तर आपण बाजारामध्ये चौसष्ट योगिनीचे फ चित्र आपल्याला प्राप्त होतात. जर चौसष्ट योगिनी प चित्र जर भेटलं नसेल तर आपण एका तांदळामध्ये तामणामध्ये तांदूळ घेऊन त्याच्यावरती चौसष्ट सुपाऱ्या मांडायच्या असतात आणि प्रत्येक सुपाऱ्याला चौसष्ट योगिनी म्हणून प्रत्येक सुपारीची पंचोपचार पूजा करायची असते. हळदी कुंकू धूप दीप वाळून नैवेद्य दाखवायचं असते आणि चौसष्ट योगिनी देवीला विनंती करायचं आहे, जे काही चौसष्ट योगिनी देवीमध्ये जे काही गुण आहेत ते गुण आपल्या मुलामध्ये यावं म्हणून त्या चौसष्ट योगिनीची पूजा केली जाते आणि आपल्या मुलांचं औक्षण केलं जातं. तेच दिवा घ्यायचा आणि आपल्या मुलांना ओवाळायचं असतं. छोटे मुलं असो किंवा मोठे मुलं असो, हे व्रत फ सुहासिनी स्त्रियांनी करतात आणि ह्या दिवशी उपवास करून सायंकाळी चौसष्ट योगिनीच्या चित्राची पूजा आपण करत असतो. समजा आता तुम्हाला चित्र कागदावर काढून जर तुम्ही पूजा करू करत असाल ते पण चालतं किंवा तुम्ही बाजारातून आणून केलं तरी पण चालतं. आणि ह्या दिवशी खीर, पुरी, पुरणपोळी पदार्थ करून नैवेद्य दाखवले जाते. व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य, दीर्घ आयुष्य आणि आपल्या मुलांसाठी.
प्रत्येक संकटापासून संरक्षण होतं आणि आपल्या वंशवृद्धीसाठी सुद्धा हे व्रत केले जाते. ह्या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापना करून त्याच्यावरती ह्या यंत्र ठेवून पूजा केली जाते. चौसष्ट योगिनी म्हणजे चौसष्ट शक्तीची पूजा करून तांदळावर राशीवर चौसष्ट योगिनीचं आव्हान करून त्या पीठाच्या मूर्तीची किंवा त्या फोटोची आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला चौसष्ट योगिनीची पूजा करून आपल्या मुलांसाठी प्रगती व्हावं म्हणून ह्या दिवशी चौसष्ट योगीला विनंती करायची आहे. तसेच हे ह्या दिवशी श्रावण सोमवार असल्यामुळे आणि अमावस्या असल्यामुळे खूप या दिवसाचं महत्त्व आलेलं आहे. आपल्याला उपास करायची गरज नाही, कारण सोमवार आहे तर हे श्रावण सोमवारचा आपल्याला उपास आपल्याकडनं घडून जातो. त्या उपासामध्ये हे उपास आपल्याला पिठेरी अमावस्याचे व्रत पण होऊन जातं. आणि ह्या दिवशी श्रावण सोमवारातला पाचवा श्रावण सोमवार आहे, म्हणून पाचवा श्रावण सोमवार सुद्धा आपल्याला धरायचा आहे. पूर्ण दिवसभर अमावस्या असल्यामुळे हा श्रावण सोमवार मानला जाणार आहे. आणि पाचवा श्रावण सोमवारची शिवमूठ आहे सत्तू. हे सत्तू बाजारामध्ये सहज तुम्हाला भेटून जाईल. आणि सत्तू आणून आपल्याला शिवमूठ अर्पण करायचं आहे. आपल्याला माहितीच आहे, शिवमूठ अर्पण करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिव शिवामूठ ईश्वरा रे देवा, असं म्हणून आपण भगवान शंकराच्या पिंडीवरती ते शिवमूठ अर्पण करायची आहे. आणि त्याचबरोबर उद्या श्रावण सोमवार असल्यामुळे आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवरती आपली मनोकामना पूर्ण व्हावं म्हणून पाच बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि ते बेलपत्र उचलून पाच बेलपत्र आपल्या घरामध्ये आणून ठेवायची आहे. एका कपड्यामध्ये बांधून आपल्या मनोकामना पूर्ण होईपर्यंत ते बेलपत्र एका कपड्यात बांधूनच ठेवायचं आहे. जोवर आपली इच्छा पूर्ण होणार नाही तोवर ते बेलपत्र त्या बा बांधून ठेवायचं आहे. इच्छा पूर्ण झाली ते बेलपत्र पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं आहे. आपल्या मनोकामना पूर्ण होतात. हे खूप छान असा हा उपाय आहे. आणि शेवटचं सोमवार पण आहे, अमावस्या पण आहे आहे आणि तसेच सोमवती अमावस्या पण आहे. धन्यवाद. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब.